सेठ बंन्सीधर विद्यालय तेल्हारा शताब्दी महोत्सवी वर्ष 2025, 22-23 मार्च 2025ला 80 वर्षावरील माजी विद्यार्थी, आजी माजी सैनिक, माजी शिक्षक, माजी विद्यार्थी व मान्यवरांचे विद्यालयामध्ये हार्दिक स्वागत. शुभेच्छुक सेठ बंन्सीधर विद्यालय कर्मचारी सहकारी पतसंस्था तेल्हारा. श्री गोपाल फापट अध्यक्ष, संदीप सोळंके उपाध्यक्ष, संजय राऊत सचिव, आशिष अग्रवाल संचालक, प्रदीप राऊत संचालक, संतोष गावंडे संचालक, अविनाश चव्हाण संचालक, मयूर यादगिरे संचालक, सौ सुचिता वडतकर संचालिका, उज्ज्वला अंबाडकर संचालिका, सौ सुजाता दारोकर संचालिका.